अहमदनगर येथे संपन्न होणाऱ्या सत्तरव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या "भिडू" या बोध चिन्हाचे अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते आणि अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखीखाली खेळाडू सराव करीत आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमाचे लक्ष लागलेले आहे. राज्य कबड्डी संघाचे सहप्रशिक्षक दादासाहेब आव्हाड, क्रीडा प्रशिक्षक खुरांगे, छत्रपती शिवाजी पुरस्कार विजेते खेळाडू अजय पवार, प्रकाश बोरुडे, प्राध्यापक भास्करराव कुऱ्हाड, कबड्डी संघाचे सहसेक्रेटरी विजय मिस्किन, एम पी कचरे आदी यावेळी उपस्थित होते.
शहरामध्ये सत्तराव्या वरिष्ठ कबड्डी अजिंक्य स्पर्धेच्या अनुषंगाने बोध चिन्हाचं अनावरण झालेलं आहे. यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार, शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते. या निमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघ निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळी अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे. सर्व खेळाडूंना अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने, हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज पत्रकार परिषद झाली, काय?
आज अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्याहत्तरावी कबड्डी सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे. याचा नगरकरांच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे. या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींना सुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तर सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.